नमस्कार भावांनो, मी सुयोग स्वागत करतो आपल्या टेक स्मार्टली या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, जर तुमच्या पण मोबाईलची चार्जिंग खूपच फास्टमध्ये डाऊन होत असेल तर काय करायचं? सर्वात प्रथम तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे तर आपल्या चॅनलला पण थोडाफार सपोर्ट दाखवा. भावांनो, आपल्याला तुम्हाला इथं सेटिंग दिसत असेल, सेटिंगमध्ये जे 3 सेटिंग आहे मी जे तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला ऑफ करून टाकायचे आहे, जेणेकरून तुमची बॅटरी जे जादा यूज होणार नाही. तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन दिसतंय, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं डिस्प्ले अँड ब्राईटनेसचं ऑप्शन तुम्हाला दिसतंय, त्यावर पण तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला स्क्रीन ब्राईटनेस दिसतंय. आता हे बघून घ्या तुम्ही, जितकं पण आपण ब्राईटनेस वाढवलं तितकं नाही का आपले चार्जिंग जादा यूज होईल, त्यामुळं कधी पण ब्राईटनेसला कमीच ठेवायचं आहे. चला बॅक घेऊ आपण आणि थोडंसं खाली स्क्रोल केल्याच नंतर इथं तुम्हाला दिसतंय बॅकग्राऊंड ॲप्स, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं माझं ऑफ आहे, तुम्ही ऑन केलेलं असेल तुमचं तर त्याला पण ऑफ करून घ्या, कारण की आपण जे व्हिडिओ आपण कट करतो, आपण यूट्यूब कट करतो, इंस्टाग्राम कट करतो आणि दुसरं ॲप्लिकेशन ओपन करतो, पण आपलं जे यूट्यूब आहे बॅक साईडचं ते चालूच असतं, त्यामुळं हे ॲप्स जे आहे का बॅकग्राऊंडमध्ये चालूच असतात, त्यामुळं त्याला पण ऑफ करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात खाली यायचं आहे, इथं तुम्हाला लोकेशन दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याला पण ऑफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची बॅटरी जादा यूज होणार नाही. भावांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.